5 मिनिटं फक्त तुम्हाला ही वस्तू हातामध्ये ठेवायची आहे. जी काही नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टी तुमच्यामध्ये साठवलेल्या असतील त्यांचा नाश होईल. आणि जेव्हा या नकारात्मक गोष्टी तुमच्यामधून जातील तर तेव्हाच तुम्ही जे काही कष्ट करताय, ज्या काही सगळ्या तुम्ही काम करताय त्याचा तुम्हाला योग्य फळ मिळेल आणि मग तुमची प्रगती होईल. आजपर्यंत बघा तुम्ही मिठाचे अनेक उपाय बघितले असतील, पण आज मी मिठाचा तुम्हाला असा उपाय सांगणार आहे जो लगेचच तुम्हाला परिणाम दाखवेल. बघा, आजकालच्या स्पर्धेच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक जण मानसिक तणावामध्ये जगत आहे. प्रत्येकाला काही ना काही टेन्शन आहे. स्वतःचा बिझनेस असू द्या की कुठे तुम्ही नोकरी करत असाल, लग्न झालेलं असू द्या किंवा नसू द्या, काही ना काही टेन्शन, काही ना काही प्रॉब्लेम, अडीअडचणी हे चाललेलेच असतात. पण बघा, माणूस म्हटलं म्हणजे त्याच्या आयुष्यात सुख, सुखानंतर दुःख येणारच आहे. पण दुःखाचा डोंगर इतका पण नसा की रोज काहीतरी उठल्यावर नवीन दुःख, नवीन अडचणी, समस्या आपल्या समोर आहे असं व्हायला नको. त्या दुःखांना पण कुठेतरी काहीतरी लिमिट पाहिजे त्या अडचणींना. म्हणून आजकालच्या स्पर्धेच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये कुठल्याही कामामध्ये आपलं मन लागत नसेल, मन उदास राहत असेल किंवा सतत मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असतील, कधी कधी तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे काहीच करायचं नाही, सगळं काही घरामध्ये चांगलं असतं पण काही करायची इच्छा होत नाही, नेहमी असं आळसाटेलपणा मनामध्ये येतो. तर असं जर होत असेल, तुम्हाला वाटत असेल की या गोष्टीपासून मी दूर गेलो पाहिजे, नकारात्मक विचार जे आहे माझ्यातले वाढले आहे, यातून मला सुटायचं आहे, तर यासाठी मी अत्यंत प्रभावी तुम्हाला उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सोमवार, बुधवार किंवा शुक्रवारी कुठल्याही दिवशी सुरू करायचा आहे आणि पुढचे 3 दिवस करायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही उपाय सोमवारी केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार असे 3 दिवस करायचे. बुधवारी सुरू केला तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे 3 दिवस करायचे. शुक्रवारी सुरू केला तर शुक्रवार, शनिवार, रविवार असे लागोपाठ 3 दिवस करायचे. महिलांना जर मासिक धर्म असेल तर ते तेवढे दिवस वगळून तुम्ही इतर दिवशी करू शकता. 3च दिवस उपाय करायचा आहे आणि उपाय करण्यासाठी आपल्याला हातामध्ये थोडंसं मीठ घ्यायचंय. ठीक आहे. मीठ शक्यतो बघा, आपण जेव्हा काही उपाय वगैरे करतो तर त्यावेळेस शक्यतो खडा मीठ वापर, म्हणजे जे मीठ बघा खड्यासारखं असतं, आपल्याला देवाच्या दुकानाच्या इथे पण, देवाचं जिथे सामान मिळतं तिथे पण मिळेल किंवा किराणा दुकानामध्ये पण तुम्हाला मिळून जातं. तर मीठ तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. डोळे बंद करून आपल्याला देवतेला प्रणाम करून ध्यान करायचं आहे. आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती देवा माझी सगळी निघून जाऊ दे असं आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे. मनापासून जे काही देवाला सांगायचं आहे की हे देवा, तुमच्या तुम्ही गुरूंना सांगा, कुलदेवीला सांगा, कुलदेवतेला सांगा. देवाला समोर उभं राहून तुम्ही किंवा बसून खाली आसन घ्यायचं आहे, तिथे केलं तरी पण चालेल. तुम्हाला ते मीठ हातामध्ये घेऊन जे काही देवा माझ्या मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार येतात, खूप नकारात्मकता माझ्यामध्ये साठवलेली आहे असं मला वाटतं आहे, ती निघून जाऊ दे, हे असं तुम्हाला बोलायचं आहे. 5 मिनिटांनंतर ते मीठ जे आहे ते तुम्हाला वॉश बेसिनमध्ये किंवा बाथरूममध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. असं तुम्हाला रोज 3 दिवस कंटिन्यू करायचं आहे. या उपायामुळे तुमच्या मनातली निगेटिव्हिटी जी आहे, निगेटिव्ह विचार, नकारात्मक शक्ती, नकारात्मक विचार हे दूर होतील आणि मग तुम्हाला कुठेतरी स्वतःला प्रसन्न वाटायला लागेल. तसंच बघा, मी म्हणते तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येत नसतील तरी सुद्धा तुम्ही 15 दिवसातून, महिन्यातून एकदा हा उपाय केला पाहिजे. कारण आपण बघा जेव्हा जगामध्ये वावरत असतो आपल्या अवतीभोवती बरेचसे लोक असतात, बऱ्याचशा लोकांशी आपण ऑफिसमध्ये भेटतो, बाहेर भेट होते, सगळीकडे आपण लोकांशी कॉन्टॅक्टमध्ये येत असतो. तर कुठला माणूस आपल्याबद्दल काय विचार करतो हे आपण कधीही सांगू शकत नाही. खरंच ते व्यक्ती जी आहे ती आपण काही गोष्ट सांगतो त्यावेळेस आपल्या आनंदात ती सहभागी होते का, किंवा आपल्या आनंदामध्ये तिला दुःख वाटतं, वाईट वाटतं, आपली प्रगती कोणाला सहन होत नाही, हे आपण कधीही सांगू शकत नाही. कोणाच्या तरी वाईट विचारांचा आपल्यावर परिणाम होऊ नये यासाठी तुम्हाला हा मिठाचा उपाय करायला पाहिजे. आणि बघा मिठाचा संबंध साक्षात लक्ष्मीशी सुद्धा आहे, तर त्यामुळे हा उपाय केल्यामुळे तुमच्यातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी आहे ते निघून राहील. मन प्रसन्न राहिल्यामुळे तुमच्या हातामध्ये घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. उपाय तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तुम्हाला स्वतःला फ्रेश वाटायला लागेल, मनामधले वाईट विचार जे आहे ते निघून जातील. कोणी समोरचा आपल्याबद्दल वाईट विचार करतोच असं नाहीये, पण आपण सुद्धा कधी कधी बघा कोणाचं आपल्याला समजा चांगलं सहन होत नाही, तुम्हाला पण वाटतं की नाही माझं हे वागणं खरं चुकीचं आहे, माझ्या मनात असे विचार येतात हे चुकीचे, आपल्या मनाला ते वाटतं, पण मग असे विचार का येतात, हे येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की हा उपाय करा. कारण बघा जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल वाईट चिंततो तेव्हा लक्षात ठेवा त्याच्यापेक्षा डबल वाईट आपल्या आयुष्यामध्ये घडत असतं. म्हणून कोणी जर आपलं काही बिघडवलेलं नाही तर त्याबद्दल वाईट विचार करण्याचा हक्क आपल्याला अजिबात, म्हणून नक्की लक्षात ठेवा, कधी दुसऱ्याचं वाईट करू नका, तुमच्यासोबत सुद्धा काही वाईट गोष्टी होणार नाही. आणि वाईट नकारात्मक विचार येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर ही माहिती तुम्हाला पटलेली असेल, मिठाचा अगदी सोपा उपाय तुम्हाला आवडलेला असेल, पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.